36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अकोला शहरातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या गोरक्षण रोडवरील कीर्तीनगर परिसरात सोमवारी रात्री अनैतिक वेश्या व्यवसाय चालवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सापळा रचून छापा टाकलाय. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात ही धडक कारवाई करण्यात आली आहे. बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी सावज हेरले आणि तात्काळ छापेमारी केली. या कारवाई दरम्यान पाच तरुणी आणि पाच तरुण संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आले. एका तरुण आणि महिलेची आक्षेपार्ह स्थितीमध्ये पोलिसांनी पाहणी केली. यानंतर सर्वांना ताब्यात घेऊन खदान पोलीस ठाण्यामध्ये सखोल चौकशीसाठी आणण्यात आलं. मुलींचे फोटो व्हॉट्सअपवरून ग्राहकांना पाठवले जात होते आणि पसंतीनुसार डील ठरत होती. दर 2 ते 3 5 हजार रुपयांदरम्यान रक्कम घेऊन मुलींना त्या ठिकाणी पोहोचवलं जात होतं. हा रॅकेट किती काळापासून सुरू होता, यामागे कोण आहे याचा तपास सुरू असून यामध्ये आणखी लोकांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलीस दलाच्या या तत्पर कारवाईमुळे वेश्या व्यवसायाच्या अड्ड्याचा भांडाफोड होऊन सामाजिक आरोग्य अबाधित राहण्यास मदत होणार आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.